नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 28 नोव्हेंबर 2022च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रोटेक्निकल आयोगाच्या उपाध्यक्षपदी भारताला इंटरनॅशनल इलेक्ट्रोटेक्निकल कमिशन्स आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रोटेक्निकल आयोगाचे उपाध्यक्षपद बहाल करण्यात आले असून स्ट्रॅटेजिक मॅनेजमेंट बोर्डाचे अध्यक्षपदही हस्तगत केले आहे. विशेष म्हणजे अध्यक्षपदाचा कार्यकाल 2 वर्षांचा राहणार आहे. IEC उपाध्यक्षपदासाठी अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्कोमध्ये झालेल्या सर्वसाधारण बैठकीत मतदानाची प्रक्रिया पार पडली. यात 90 मते भारताच्या वाट्याला आली. या आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर आता विमल महेंद्रू हे भारताचे प्रतिनिधित्व करतील. पुढील घडामोड, केवळ सरकारी नोकरी हमी योजनेत सुधारणा करण्यासाठी भारताने पॅनल तयार केले आहे. भारताच्या केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयाने देशातील गरीब प्रदेशांना अधिक काम निर्देशित करण्याच्या आशेने आपली एकमेव रोजगार हमी योजना सुधारण्यासाठी एक पॅनल तयार केले आहे, असे एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याने सांगितले. पुढील घडामोड, कृषी क्षेत्रासाठी महाराष्ट्रात स्मार्ट प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. स्मार्ट प्रकल्प हा राज्यातील कृषी क्षेत्रासाठी गेम चेंजर असणार आहे. या प्रकल्पादरम्यान विकसित होणाऱ्या लिंकेजेसमुळे शेती आणि शेतकरी अधिक समृद्ध होणार आहे. राज्यातील कृषी क्षेत्र वातावरणीय बदलांना अनुकूल करण्याचे प्रयत्न करण्यात येत असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. जागतिक बँकेचे भारतातील संचालक ऑगस्टे तानो कौमे यांच्या अध्यक्षतेखालील शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांची राजभवन येथे भेट घेतली. यावेळी ते बोलत होते. पुढील घडामोड, महाराष्ट्रात समता पर्वचे आयोजन करण्यात आले. राज्यात 26 नोव्हेंबर संविधान दिनापासून 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनापर्यंत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत समता पर्वचे आयोजन केले जात आहे. पुढील घडामोड, भारत आणि UAEच्या मध्यवर्ती बँका रुपया आणि दिरहममध्ये द्विपक्षीय व्यापाराला चालना देण्यासाठी चर्चा करत आहे. UAEमधील भारताचे राजदूत संजय सुधीर म्हणाले की स्थानिक चलनामध्ये व्यापारासाठी संकल्पना पेपर भारताने सामायिक केला होता. दोन्ही देशांच्या केंद्रीय बँका मानक कार्यपद्धती यावर चर्चा करणार आहेत. पुढील घडामोड, क्रिस्टियानो रोनाल्डो 5 विश्वचषक स्पर्धेत गोल करणारा पहिला पुरुष खेळाडू ठरला आहे. क्रिस्टियानो रोनाल्डोने इतिहास रचला कारण तो पोर्तुगालच्या सुरुवातीच्या सामन्यात घानाविरुद्ध कतारमध्ये 5 विश्वचषकांमध्ये गोल करणारा पहिला पुरुष खेळाडू ठरला. दोहाच्या स्टेडियमवर क्रिस्टियानो रोनाल्डोने 65व्या मिनिटाला पॅनल्टी स्पॉटवर गोल केला. बघूया शेवटची घडामोड.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 77% मान्यता रेटिंगसह जगातील सर्वात लोकप्रिय नेते बनले आहेत. यूएस स्थित सल्लागार फर्म मॉर्निंग कन्सल्टने जारी केलेल्या ग्लोबल लीडर अप्रुव्हल रेटिंगमध्ये हे उघड झाले आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी 77% मान्यता रेटिंगसह जगातील सर्वात लोकप्रिय नेते आहेत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.